मैत्रिणींनो, दिवाळीचे फराळ खाऊन वाढलेलं वजन कमी करायचं आहे ना, तर ही recipe नक्की ट्राय करा. पोटभरीचा पदार्थ आहे, तितकाच पौष्टिक आहे आणि वजन कमी करण्यास मदत करणार आहे. सकाळच्या नाश्त्यात किंवा दुपारच्या जेवणात घेऊ शकता. अप्रतिम चवीला लागणारा झटपट होणारा हा पदार्थ पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहेत, अर्धी वाटी साधारणतः असतील, कारण मला तीनच धिरडे बनवायचे होते त्यासाठी तेवढे मूग घेतलेले आहेत. मोड आलेले हिरवे मूग आणि साधारणतः जेवढे मूग घेतलेले तेवढ्याच प्रमाणात हे फुटाणे घेतलेले आहेत. फुटाणे मी सालासकट घेतलेले आहेत बरं का. आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या खमंग चवीसाठी आणि दोन हिरव्या मिरच्या, एक टोमॅटो. थोडंसं जाडसर वाटण करून घेतलं. पाणी घातल्याशिवाय बारीक होणार नव्हतं म्हणून थोडंसं पाणी घातलं. पाणी जास्त घालायचं नाही, कारण पाणी जास्त घातलं तर नंतर धिरडे ज्यावेळी बनवतो त्यावेळी ते तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे जास्त पाणी न घालता थोडंच पाणी घालून हे छान बारीक वाटण करून घ्यायचं. जे वाटण करून घेतलेलं आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेते. यामध्ये गाजर, काकडी, मुळा तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या ॲड करू शकता. आज इथे मी फक्त काकडी किसून घेतलेली आहे, ती यामध्ये ॲड करणार आहे. तुम्हाला कांदा त्यामध्ये बारीक कट करून घ्यायचा असेल तर तोही ॲड करू शकता, परंतु आज मी कांदा नाही वापरलेला, फक्त गा काकडी त्यामध्ये वापरलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हिरवी मिरची घातल्यामुळे मी लाल तिखट वापरलेलं नाही. मसाले तुम्हाला जे आवडतात, थोडेसे धनेपूड, जिरेपूड तेही ॲड करू शकता, परंतु असं मिठाच्या चवीतलंच मला हे छान लागतं, त्यामुळे मी मसाले यामध्ये कोणतेही ॲड केलेले नाहीत. छान असं एकत्रित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आता तुम्हाला पीठ ॲड करायचं आहे. मग ज्वारीचं पीठ करू शकता किंवा गव्हाचं पीठ ॲड करू शकता. इथे मी दोन चमचे गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे. जास्त घालायचं नाही, थोडंसंच घालायचं, कारण छान असं धिरडे जे आहे ते बनवताना तुटणार नाही. हे बघा, थोडंसंच त्यामध्ये पीठ ॲड केलं आणि आता मिक्स करून घ्यायचं. गरज वाटली तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. आता हे तुम्हाला थोडंसं घट्टसर झालेलं दिसेल. छान मिक्स करून घेते आणि गरज जर वाटली तरच किंचित पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालू नका, नाहीतर धिरडे ज्यावेळी अवलत आपण हे भाज भाजून घेतो ना त्यावेळी तुटण्याची शक्यता आहे. हे बघा, थोडी गरज वाटली म्हणून पाणी त्यामध्ये घातलं आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि मग तुम्ही कोणताही पॅन वापरू शकता, त्यामध्येही बनवून घेऊ शकता. मी इथे नॉनस्टिकचा पॅन यूज केलेला आहे आणि थोडंसं तेल पुसून तव्याला घेतलेलं आहे. तेलाचा वापर कमी करायचा होता म्हणून थोडंसं त्यामध्ये तेल तव्याला पुसून घेतलं, कारण चिकटू नये म्हणून. तवा छान असा गरम होऊ द्यायचा आहे आणि नंतर तुम्हाला लहान मोठ्या आकारामध्ये जसं पसरून घ्यायचं आहे तसं पसरून घ्यायचं. आता हे बनवताना थोडंसं आकाराने मी लहानच बनवते, कारण मोठे आहे, तेल कमी वापरायचं आहे, त्यामुळे तुटतात. त्यामुळे अशा मध्यम आकारामध्ये हे बनवून घ्या. छान असं एकसारखं पसरून घ्या.
कारण त्यामध्ये आपण काकडी किसून घातली आणि पिठाचं प्रमाण कमी असते, त्यामुळं थोडंसं पसरवताना एकसारखं छान असं पसरून घ्यायचं, झाकण ठेवायचं आणि लो फ्लेमवरती छान अशी वाफ द्यायची. दोन मिनटानंतर हे झाकण काढायचं आहे आणि हे बघा थोडंसं अजून एका बाजूने भाजलेलं नव्हतं, परंतु वरून थोडंसं तेल सोडते आणि पुन्हा बाजू पलटून घेऊन छान असं भाजून घेते. मग तेलाऐवजी तुम्ही तुपाचा वापर करून घेऊ शकता. इथे मी थोडंसं तेल वापरलेलं आहे. एका बाजूने छान असं भाजलं की त्याची बाजू पलटून घ्यायची आणि दोन्ही बाजूने हे छान असं भाजून घ्यायचं. मीडियम फ्लेमवरती किंवा लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं. तेलाचा कमी वापर केला आहे. थोडंसं जरी तेल वापरलं तर ते छान असे कुरकुरीत लागतात, चवीला छान लागतात आणि हे जरी असे बनवून खाल्ले तर खूप छान असे लागतात. मग तुमच्या आवडीच्या भाजीसोबत किंवा दह्यासोबत हे खाऊ शकता आणि मुलांच्या टिफिनमध्ये जरी दिले तर पोटभरीचा नाश्ता होऊन जातो आणि जबरदस्त चवीचं असं हे धिरडं पौष्टिक आहे, वजन कमी करणारा हा पदार्थ आहे, तर नक्की बनवा. वजन कमी करण्यासाठीचे वेगवेगळे जे पदार्थ आहेत ते आता चॅनेलवरती मी अपलोड करणार आहे, तर तुम्ही स्किप न करता हे व्हिडिओ नक्की पहा आणि सबस्क्राईब जर केलं नसेल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हे मी धिरडं बनवलं ते घरातल्या सर्वांना आवडलेलं, तुम्ही पण नक्की बनवून.